Agroshivarमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आजही आपण कांदा या विषयावरच बोलणार आहोत, पण तत्पूर्वी मला तुम्हाला काही दाखवायचं आहे. अर्थातच कांदा आहे. हे माझ्या हातात काही कांदे आहेत. तर हा कांदा मी मागच्या रविवारी म्हणजे जवळपास 8 दिवसांपूर्वी 60 रुपये किलोनं घेतला आहे. आता हा साधारण 35 किंवा 40 mm असेल, त्याच्यापेक्षा कमी असणार, की ज्याला आपण 2 नंबरचा कांदा म्हणतो. हा थोडा खराब असेल, हा 45 mm असू शकतो, पण मला खात्री नाही त्याच्यामध्ये. हा थोडा खराब आहे, पण हा त्याच्यामध्येच होता. आणि हा ज्याला आपण गोल्टी म्हणतो, जो साधारण 15-20 mm असा असेल, तर त्याच्यापेक्षा थोडा कमी असा कांदा आहे. तर असा सगळा मिक्स कांदा मला 60 रुपयाने मिळाला आणि त्यांना सांगितलं की भाव वाढलेले आहेत, पण त्याच आठवड्यामध्ये कांद्याचे भाव जवळपास 2200 रुपयापर्यंत प्रति किलो हे लासलगावमध्ये आलेले होते. आणि तिथून अवघ्या 60 किलोमीटरवर जो काही ट्रान्सपोर्टचा खर्च झाला असेल, जो काही त्यांचा खर्च झाला असेल, हा सगळा होऊन त्याचं एजंटचं कमिशन वगैरे, त्याचा काही नफा असेल, तो सगळा होऊन आमच्यापर्यंत म्हणजे नाशिकपर्यंत जो कांदा आला तो साधारण 60 रुपये, काही ठिकाणी 50 रुपये, तर काही ठिकाणी 70 रुपयांनी तो विकला जातो आहे. आज आता बाजारातले दर काय ते आपण बघू. माझ्यासमोर कॉम्प्युटरवरच आकडे आहेत. मी 20 डिसेंबरचं हे सगळं निवडलं आहे, कारण शनिवार रविवारी कन्झ्युमर अफेअर मिनिस्ट्रीचे काही आकडे येत नाही. तर महाराष्ट्र, गुजरातचा काही भाग, त्याच्यामध्ये मुंबई आलं, यांचे सरासरी जे किरकोळ बाजारातील कांद्याचे दर आहेत ते आहे 44 रुपये प्रति किलो. ठीक आहे. आता 20 डिसेंबरचे हे बाजारभाव आहे. 20 डिसेंबरला लासलगाव बाजारामध्ये कांद्याचा जो भाव होता सरासरी लाल कांद्याचा, तो होता 2000 रुपये प्रति किलो. ठीक आहे. मागच्या वर्षी काय होतं ते आपण बघू. मागच्या वर्षी कांद्याचे जे दर होते ते होते 43 रुपये याच तारखेला 20 डिसेंबरला. आणि 20 डिसेंबरला जे 43 रुपये दर होते, तर त्या काळामध्ये शेतकऱ्याला जे मिळत होते ते साधारण 1900 रुपये प्रति क्विंटल लाल कांद्याला. त्याच्या मागच्या वर्षी म्हणजे 20 डिसेंबर 22 साली कांद्याला जो दर होता 18 रुपये आणि ग्राहकांना जी किरकोळ किंमत होती ती 25 रुपये. आता या सगळ्याचा पीक पेरा किती झाला ते आपण बघू. 20 डिसेंबर 22 रोजी जेव्हा मी म्हणालो की 18 रुपये भाव होता, म्हणजे 1800 रुपये प्रति क्विंटल कांद्याचा भाव होता आणि ग्राहकाला 25 रुपयाने मिळाला, 8 रुपयांचा फरक आहे. त्या काळामध्ये त्या साली कांद्याचा खरीप आणि लेट खरीप मिळून कांद्याचा पीक पेरा झालेला आहे 5.15 लाख हेक्टर. हा केवळ महाराष्ट्रच नव्हे, सगळ्या भारतातला हा पीक पेरा आहे खरीप आणि लेट खरीपचा. हा गव्हर्नमेंटची अधिकृत आकडेवारी आहे.
त्याच्या दुसऱ्या वर्षी म्हणजे डिसेंबर 23 पर्यंतची जी आकडेवारी आली किंवा 23 साली जी खरीप आणि रब्बीची लेट खरीप, माफ करा रब्बी नव्हे, लेट खरीपाची पेरणी झाली, ती झाली आहे 4.51 लाख. इथे आता जवळपास 60 हजारांनी ही पेरणी घसरली आहे. आता स्वाभाविकपणे 60 हजारांनी घसरल्यानंतर तेवढा कांद्याचा गॅप पडला तर शेतकऱ्याला किती रुपये वाढून मिळाले? 1 रुपया. म्हणजे शेतकऱ्याचा भाव 20 डिसेंबर 23 रोजी जो होता तो 1900 रुपये होता. पण ग्राहकाला किती फरक पडला? ग्राहकाला मागच्या वर्षीच्या तुलनेत तब्बल 40 ते 45% भाव वाढले. ग्राहकाला तो 43 रुपयाला मिळतो आहे आणि 43 रुपये आणि 19 रुपये याच्यामध्ये व्यापारी किंवा जो सगळा मधला जी मूल्य साखळी आपण त्याला म्हणूया, 22 रुपये त्याचा तो खर्च किंवा तो नफा झालेला आहे. 19 रुपये शेतकऱ्याची विक्री, त्याच्यामध्ये 22 रुपये मूल्य साखळी आणि बाजार साखळीचा खर्च आणि ग्राहकापर्यंत तो आला आहे सरासरी 43 रुपये. यावर्षी काय झालं, आणखी एक फॅक्ट आहे. यावर्षी म्हणजे डिसेंबर 23ची मी आकडेवारी जी सांगतो आहे, तर त्या काळात मागच्या वर्षी असं झालं की सुमारे खरीप आणि लेट खरीप या दोन्ही याच्या हंगामातला 1.2 लाख हेक्टर कांदा हा वाया गेला, असा कृषी विभाग, केंद्रीय कृषी विभागाचा अंदाज आहे. तर त्याच्यामध्ये काय झालं, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये दुष्काळ पडला आणि महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस पडला. तर या सगळ्यांचं जे मिश्रण झालं तो कांदा वाया गेला. तर कांदा वाया गेला, परिणामी बाजारामध्ये कांदा कमी आला. तो जो कमी आला त्याची आकडेवारी जी कन्झ्युमर अफेअर मिनिस्ट्रीने किंवा त्या ग्राहक संरक्षण मंत्रालयानं आणि वाणिज्य मंत्रालयानं जी दिली होती जुलैपर्यंतची, ती होती साधारण 270 लाख मेट्रिक टन. हे मागच्या वर्षीचं उत्पादन आहे. साधारण 300 लाख तर 325 लाख मेट्रिक टन कांद्याचं उत्पादन मागच्या 4-5 वर्षाच्या सरासरीने होतं, पण ते थोडंसं कमी जास्त इकडे तिकडे होतं. ठीक आहे. म्हणजे कांद्याचं उत्पादन घटलं, त्याच्यामध्ये पीकही खराब झालं आणि शेतकऱ्याला मात्र किती भाव वाढून मिळाला? 1 रुपया. 1 रुपया भाव मिळाला. जे काही ग्राहकाला मात्र मिळतोय तो 43 रुपये. आता हा 43 रुपये सरासरी आहे, काही ठिकाणी 50, काही ठिकाणी 70, काही ठिकाणी 40ही असेल, तर काही ठिकाणी अगदी 100 रुपये असेल मुंबई दिल्लीसारख्या ठिकाणी. तर या ठिकाणी जेव्हा अशी वेळ आली तेव्हा गव्हर्नमेंटने एक पाऊल उचललं. गव्हर्नमेंटला वाटलं की अरे कांदा खूप महाग होतो आहे, तर आपण काय करूया, मार्केटमध्ये जो कांदा आहे, निवडणुका तोंडावर आलेल्या होत्या, तर त्याच्यावर आपण थोडासा निर्यातीवर बंदी घालूया आणि तोपर्यंत निर्यात मूल्य जे होतं ते मिनिमम निर्यात मूल्य म्हणजे कमीत कमी निर्यात मूल्य जे ठरवलं होतं ते 850 डॉलर प्रति टन अशा स्वरूपाचं होतं. आणि त्याच्यावर जी निर्यात शुल्क आकारलं होतं ते होतं साधारण 40%. पण नंतर असं झालं की 7 डिसेंबर 23ला गव्हर्नमेंटला वाटलं की हे कांद्याची अशी स्थिती आहे, महाराष्ट्रातही दुष्काळ आला आहे, सगळ्यांनी पाहणी केली, पथकं येऊन गेलेत आणि कांदा आता मिळणारच नाही, सगळी या पद्धतीचा आहे. प्रत्यक्ष कांदा किती कमी झालेला आहे, लागवड साधारण ती 60,000 टनांनी, 60,000 हेक्टरनी कमी झालेली आहे, पण त्यातले जवळपास 1.25 लाख हेक्टरवरचा कांदा खराब झालेला आहे. याचा अर्थ याचा फायदा शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे होता. म्हणजे कांद्याचे जे बाजारभाव डिसेंबर 23मध्ये जे होते ते साधारण 1800, 1900, 1850 असे होते. नंतर नंतर निर्यात बंदी झाली आणि कांद्याचे भाव कमी होऊन ते 1300पर्यंत खाली उतरले. यावर्षी पुन्हा मागच्या वर्षीपेक्षा कांद्याचे जे शेतकऱ्यांना मिळणारे भाव आहे, 20 डिसेंबरला जो लासलगाव बाजारातला शेतकऱ्यांना मिळणारा भाव होता 2000 रुपये प्रति क्विंटल लाल कांद्याचा भाव. आता बाजारामध्ये जो सरासरी बाजारभाव आहे पश्चिम भारतामध्ये, म्हणजे महाराष्ट्र आणि एकूणच गुजरात आणि या सगळ्या याच्यामध्ये, तो आहे 44 रुपये प्रति किलो. म्हणजे शेतकऱ्यांकडनं 20 रुपयाला घेतलेला कांदा ग्राहकांपर्यंत साधारण 44 रुपयाला मिळतो आहे. काही ठिकाणी मुंबई किंवा काही शहरांमध्ये तो आता 60 रुपयांवर आहे. जर रविवारचे कालचे 22 डिसेंबरचे बाजारभाव आपण पाहिले तर कांदा 60 रुपयांवर आता आहे. म्हणजे शेतकरी आणि ग्राहक यांच्यामध्ये जवळपास 24 रुपयांचा फरक पडलेला आहे. या वर्षीचं चित्र काय ते बघूया. मागच्या वर्षी च्या आधीची गोष्ट म्हणजे 22 साली जे होतं ते 2022 साली 5.15 लाख हेक्टरवर कांदा होता खरीप आणि लेट खरीपाचा. यावर्षी जो आहे 5.10 लाख हेक्टर, म्हणजे 5 लाख हेक्टर नाही, त्याचे 10,000 हेक्टर थोडेसे वाढलेले आहेत. पण याच्यामध्ये असं झालेलं आहे की जवळपास 60,000 हेक्टरनी मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये, म्हणजे 23च्या तुलनेत कांदा वाढला, पण नाशिक आणि त्या परिसरात अवकाळी पावसानं नुकसान झालं आणि असं सांगतायत की साधारण 15 ते 20 हजार हेक्टरचं कांद्याचं नुकसान झालं आहे. म्हणजे आत्ता जी वाढ झालेली आहे ती साधारण 40 ते 45 हेक्टरची आहे, 40 ते 45 हजार हेक्टरची आहे. तर आता बघा, परिस्थिती मागच्या वर्षी सारखीच आहे जवळपास, पण आता जो कांदा येतोय तो काढणीला आलेला कांदा असल्यानं तो साधारण मागच्या 3 आठवड्यांपासून तो साधारण 1.75 लाख, 2 लाख आणि अगदी मागच्या आठवड्यात 2.2 लाख 2 हजार टन असा तो कांदा अख्ख्या महाराष्ट्रात येतोय. मी हे लासलगावचे एक आशियातली मोठी बाजार समिती असल्यानं त्याचे बाजारभाव मी एक सगळे ॲनालिसिससाठी घेतले. हे मी तुमच्या पुढे ठेवलेले आहेत बाजारभाव. साधारण 3 वर्षांचे बाजारभाव या डिसेंबरच्या काळामध्ये, डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये जे आहे ते 18, 19 आणि 20 आहे. पण ग्राहकांना मिळणारा जो कांदा आहे त्याचं जे मार्जिन मिळतं आहे ते 8 रुपये, 22 रुपये, 24 रुपये असं मिळतं आहे. म्हणजे सरासरी जवळपास दुप्पट दरानं हा कांदा ग्राहकांना मिळतो. याच्या बातम्या पण आत्ता आल्या आहेत. सगळे ग्राहक ते ओरडतायत आणि मला असं वाटतं याच्याशी कोणी असहमत होईल असं मला नाही वाटत. याच्यातनं मी तुम्हाला हा सगळा डेटा सांगितला आणि ही सगळी माहिती सांगून आता तुम्ही ठरवा की तुमच्या कांद्याचं काय होतंय. कोणी घोटाळा करतंय, कुठे पाणी मुरतंय, कुठे काय जास्त बाजारभाव येतोय, नक्की याच्यातले झारीतले शुक्राचार्य कोण आहे, कोण घोटाळाबाज आहे, कशामुळे या गोष्टी होत आहेत हे तुम्ही आता शोधा आणि याचा निर्णय तो तुम्ही करा. मला परवा माझ्या याच्यावर काही प्रश्न विचारत असतात, एकाने प्रश्न विचारला की मी कांदा विकावा की काय करू, साठवावा की विकावा. मी त्याला सांगितलं की बाबा रे, हे कांद्याचे भाव अशा पद्धतीचे आहे, त्याच्यामुळे तुम्ही विका, पण टप्प्याटप्प्याने विका. तुम्हाला सर्वांना सांगेन, कारण आज दिनांक आज आहे सोमवार 23 डिसेंबर रोजी लासलगाव बाजार समितीमध्ये जे कांद्याचे सरासरी बाजारभाव आहे ते 1700 रुपयांवर आहे. शनिवारी ते 1950 रुपये होते, ते आता परत त्याच्यामध्ये 2 रुपयांची घट झाली आणि ते आलेत 1700 रुपयांवर. म्हणजे आता परत त्याच्यामध्ये 2 रुपयांचा फरक पडतोय. तर हा तात्कालिक फरक आहे. तर शेतकरी बंजाळले तर ते म्हणतायत की अरे एका बाजूला कांदा जो आहे मागच्या वर्षीसारखाच आहे किंवा त्याच्यापेक्षा थोडासा जास्त आहे, दुसऱ्या बाजूला निर्यात सुरू आहे, मागच्या वर्षी निर्यात बंद होती, यावर्षी जवळपास जुलैपर्यंत कांद्याची निर्यात झाली ही 2,70,000 मेट्रिक टन, हे सांगितलं आहे वाणिज्य मंत्रालयानं आणि त्यांच्या हवाल्यानं हे सांगितलं आहे ग्राहक संरक्षण मंत्रालयानं. जुलैमध्ये जी त्यांनी प्रसिद्धी पत्रक जारी केलं होतं त्यामध्ये हा सगळा आकडा आहे की जुलैमध्ये जे निर्यात झाले ती एवढी झाली आहे. आता ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 4 महिन्यामध्ये निर्यात अगदीच बंद झाली का? मधल्या काळात सांगितलं गेलं की पाकिस्ताननी भाव कमी केले, मग आपल्याला भाव कमी करावा लागले, निर्यात शुल्क जे आहे ते कमी करा, 20% आहे. पण ज्यावेळेस निर्यात शुल्क होतं आणि ज्यावेळेस निर्यात बंदी होती त्यावेळेस भाव 19 रुपये होते. आता निर्यात बंदी काढलेली आहे, निर्यात मूल्य कमीत कमी निर्यात शुल्क किती असावं याची अट पूर्ण काढून टाकलेली आहे. आता फक्त 20% निर्यात शुल्क आहे. तर अशाही परिस्थितीमध्ये मागणी केली जाते की निर्यात शुल्क काढा आणि आजही तेच भाव आहे, 18 ते 19 रुपये. मागच्या सगळ्या 3 वर्षाच्या काळामध्ये कांद्याला याच्यामध्ये सरासरी 17, 18 असेच दर मिळत आहे आणि उत्पन्न घटो किंवा न घटो. एक अतिशय गमतीची गोष्ट मात्र दुसऱ्या बाजूला दिसते की ज्या ज्या वेळेस अवकाळी पाऊस येतो, ज्या ज्या वेळेस दुष्काळ पडतो, त्या सगळ्यांचा आधार घेऊन मार्केटमध्ये एक असं पसरवलं जातं किंवा एक असं नॅरेटिव्ह सेट केलं जातं, खूप दुष्काळ आहे, खूप प्रॉब्लेम हो, काय करणार, त्याच्यामुळे बाजार कांदा आला नाही. आपण विकत घ्यायला गेलो की तो व्यापारी असतो, एखादा कांदे विकणारा असतो, भाजी चा हे असतो, विक्रेता असतो, तो सांगतो की अहो ते परवडत नाही हो कांदा आणणं आम्हाला, या पद्धतीनं. आणि हेच वेगवेगळ्या भाषांमध्ये, वेगवेगळ्या राज्यांमध्ये, वेगवेगळ्या शहरी, निमशहरी आणि ग्रामीण जे बाजाराचे ठिकाण आहे, जे 10,000 15,000 लोकसंख्येची गावं आहे, त्या सगळ्यांना हेच ऐकवलं जातं. तुम्हाला गंमत वाटेल की तुम्ही लासलगावला सकाळी 20 रुपयाला कांदा विकत घेतला तर बाहेर या, त्याच्यामध्ये एक 10 किलोमीटर, एक 10 नाही, त्याच्यामध्ये काय 100 मीटरच्या परिसरात एखादा भाजी बाजारवाला असेल, भाजी बाजार असेल किंवा तिथं जर तुम्ही कांदा विकत घ्यायला गेला तर तोच कांदा तुम्हाला 30 रुपयाने किंवा 40 रुपयाने मिळेल. म्हणजे जिथे कांदा पिकतोय किंवा जिथे बाजार आहे, नाशिकमध्ये कांद्याचं मार्केट आहे आणि नाशिकमध्ये कांद्याचं मार्केट असून तो जो कांदा जो आहे तिथं जो विकला जातोय, नाशिकचं थोडंसं गोणी मार्केट आहे, गोणीमध्ये तो कांदा विकला जातो, त्याचाही भाव किती होता तर तो साधारण 17 रुपये 18 रुपये अशा पद्धतीचा सरासरी भाव आहे. पण त्याच कांद्याच्या म्हणजे पंचवटी मार्केट यार्डच्या बाहेर जर तुम्ही गेलात तर तोच कांदा तुम्हाला वाटेल की आपल्याला स्वस्त मिळेल ग्राहकाला, पण तोच कांदा तुम्हाला 40 रुपये 50 रुपये असा मिळेल. आणखी थोडासा उच्चभ्रू एरियामध्ये गेला तर तो आज 60 रुपये 70 रुपये अशा ठिकाणी आहे. काही लोक 100 रुपयाला 3 किलो जो विकतायत तो अतिशय घाणेरडा, खराब झालेला, जसा मी हा दाखवला आहे या आकाराचा कांदा, की हा बाजारातनं 1 रुपयापासून तर 5 रुपयापर्यंत शेतकऱ्यांना याचा भाव मिळतो आहे. पण ग्राहकांना, आम्हाला काहीच कळत नाही ग्राहकांना की कुठला कांदा लूज असतो, कुठला काय आहे. फक्त डोळ्यांनी व्यापाऱ्यांना कळतं की बाबा हे 2 गाड्या जर उभ्या केल्या तर या कांद्यातला फरक काय, तर ग्राहक तो घेतो आणि त्याला काय माहिती का हा किती दिवस टिकेल काय, हे एवढं विश्लेषण कोण करेल ना, तो अर्धा किलो 1 किलो घ्यायचा असतो. तर हा कांदा घेऊन तो जे किंमत मोजतो ती साधारण 50 रुपये 60 रुपये किंवा फार घासाघीस करून 35-40 रुपये. तर हा 1-2 रुपयावाला चोपडा कांदा, खात कांदा या किमतीला सध्या ग्राहकांना घ्यावा लागतो आहे. असं सांगताय की आम्ही कांद्याचा साठा केला होता मागच्या वेळेस, त्यावेळेस 40 रुपये होता आणि म्हणून मग आता आम्ही ते ग्राहकांना त्यापेक्षा जास्त किमतीला द्यावा लागतोय. पण तशी फॅक्ट आहे का? हा कांदा लगेच साठवल्यानंतर 12 तासात बाहेर पाठवला जातो. त्यामुळे आता तुम्ही बघा की कांद्याची काय परिस्थिती आहे. मी थोडंसं मागच्या 5 वर्षांचा डेटा लासलगावचा आणखी तुमच्यासमोर ठेवतो, तर तुम्ही बघा आणि विचार करा. मी याच्यावर कुठलीही कमेंट करणार नाही, तुम्ही निर्णय घ्या, तुम्ही बघा काय याच्यामध्ये करायचं आहे किंवा हे कसं काय दर कमी होत आहेत आपल्याला, हा काय हे होत आहे. मी काय केलं आहे की गेल्या 5 वर्षाचा म्हणजे 1 ऑक्टोबर 19, म्हणजे ऑक्टोबर महिना का घेतला कारण इथून साधारण खरीपाच्या कांद्याला सुरुवात होते बाजारात यायला, तर डिसेंबर 24पर्यंत म्हणजे अगदी कालपर्यंतचा हा 5 वर्षाचा डेटा आहे. हा याच्यासाठी पुन्हा आशियातली सर्वात मोठी बाजारपेठ असलेला लासलगाव इथलीच निवड केलेली आहे. या 5 वर्षांच्या काळामध्ये लासलगाव बाजारामध्ये 18,80,000 टन कांद्याची आवक झाली. आता शेतकऱ्याला सरासरी या सगळ्या याच्यामध्ये कधी 3,000 रुपये मिळाला, कधी 2,000 मिळाला, कधी 500 रुपये मिळाला, पण सरासरी 2,000 रुपये बाजारभावाने खरेदी झाली असं आपण गृहीत धरलं, याचा मीन काढला तर या सगळ्या 5 वर्षामध्ये जी कांद्याची खरेदी झालेली आहे ती झालेली आहे 3,760 कोटी रुपयांची ही कांदा खरेदी झाली आहे. पण हा कांदा ग्राहकांपर्यंत किती रुपयांना गेला आहे? हा गेला आहे 40 रुपये, 50 रुपये. मागच्या 5 वर्षात जर तुम्ही पाहिलं की अगदी किरकोळ गोष्ट हे सोडलं तर कांदा जवळपास दुप्पट किमतीला ग्राहकांपर्यंत गेला आहे. त्याच्यामध्ये 20% हवामानाने कांदा खराब होणं, वाहतुकीचं हँडलिंगचं खराब होणं हे आपण गृहीत धरू. मग त्या याच्यातनं ग्राहकांपर्यंत जाईपर्यंत या सगळ्या कांद्याची उलाढाल झाली आहे. परत त्याच्यामध्ये 3,700 कोटी ॲड करा, म्हणजे ग्राहकांपर्यंत हा कांदा जो गेलेला आहे तोपर्यंत या सगळ्या कांदा बाजारातली उलाढाल जी झालेली आहे ती साधारण 7,000 कोटींची उलाढाल झाली आहे. त्याच्यामध्ये मी म्हटलं की थोडंसं हे खराब काही गोष्टी होऊ शकतात. आता ही 5 वर्षामध्ये या एकट्या एका बाजारामध्ये या पद्धतीची उलाढाल होते. शेतकऱ्याच्या वाट्याला किती येतात याच्यापैकी? आता जे पहिले 3,500 कोटी रुपये आले ते शेतकऱ्यांना ऑफकोर्स मिळालेले आहे, पण या 3,500 कोटी रुपयेमध्ये सगळे त्याला नफा मिळाला का? तर त्याच्यामध्ये काय झालं, या सगळ्या 5 वर्षांमध्ये खते, बियाणं, वीज बिल, मजूर, मशागत, वाहतूक हा जो खर्च आहे हा साधारण 80 ते 90% झालेला आहे. म्हणजे मग प्रत्यक्ष एका वर्षात शेतकऱ्याला किती मिळाले या सगळ्या याच्यामध्ये, तर 700 कोटी रुपये मिळाले आणि ते निसर्गाने नुकसान किंवा हे झालेलं नसेल तर त्याला ते मिळालेलं आहे. आणि त्यातला हा जो 80% खर्च जो गेला आहे तो कोणी घेतलेला आहे, तो पुन्हा तुमच्या खतं औषधवाल्यांनी किंवा जे आहे जे कोणी सल्लागार असतील त्यांनी तो गेलेला आहे, त्याच्यामध्ये हे झालं आहे. म्हणजे प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या वाटेला जे आलेले आहे ते अतिशय कमी किंमत आलेली आहे.
आता जे 3500 रुपये जे त्याच्यावर बाजार साखळीमध्ये गेलेत ग्राहकांपर्यंत, 3500 कोटी रुपये, तर त्याच्यामध्ये प्रत्येकाचा वाटा जर आपण गृहीत धरला तर तो साधारण 25% धरूया. आडत, व्यापारी, वाहतूक किंवा हे आहे, तर या प्रत्येकाच्या वाट्याला वर्षभरात किती आले? साधारण 1800 कोटी रुपये आलेले आहेत 25% धरल्यामुळे. आणि शेतकऱ्याच्या वाटेला किती आलेले आहेत, या बियाणे कंपन्यांच्या वाटेला किती आले, तर 2800 कोटी रुपये आलेले आहेत. शेतकऱ्याच्या वाटेला जे आले फक्त 700 कोटी रुपये आलेले आहेत. म्हणजे ज्याच्या जीवावर कांद्याचा हा सगळा बाजार किंवा ही सगळी उलाढाल चालते त्याच्या वाटेला फक्त 700 कोटी किंवा 10 ते 20% रक्कम नफा मिळतो आणि बाकीचा सगळी ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या हे जवळपास 80 ते 90% हा जो हिस्सा आहे तो या या फॅक्टर्सला ज्यांचा मी उल्लेख केला तिथपर्यंत जातो आहे. आजही ग्राहकांना आणि शेतकऱ्यांना हे कळत नाही की माझा 17 रुपयांनी जो कांदा जातो आहे किंवा 16 रुपयांनी जो कांदा जातो आहे, निर्यात सुरू आहे. त्याच्यानंतर मागच्या वर्षी इतकंच कांद्याचं उत्पादन झालेलं आहे, मान्य आहे, आता तो जास्त येतो याच्यामध्ये का एकाच वेळेस काढणी केल्यामुळे, पण तरी पण त्याला कळत नाही आहे की हे अचानक भाव कसे काय पडले. तर या बाजारभावाचं काय राजकारण असतं, कसे पडतात, त्याच्यामागे काही फॅक्टर आहे का, दिल्लीची निवडणूक आहे का, बिहारची येऊ घातलेली निवडणूक आहे का, कोणी व्यापाऱ्यांवर ईडी आणि आयकराचा दणका देण्याची भाषा केली आहे का? कारण काही व्यापारी आमच्याशी बोलताना अतिशय वाईट पद्धतीनं वैतागलेले होते, अतिशय पॅनिक होऊन बोलत होते आणि सरकारवरही ते चिडलेले होते, कारण त्यांचंही नुकसान आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे हा व्हिडिओ करताना या मूल्य साखळीमध्ये अमक्याने पैसे कमवले, तमक्याने कमवले आणि शेतकऱ्याच्या वाट्याला कमी आले म्हणून ते वाईट आहे, हा या व्हिडिओचा हेतू नाही. कोणाला दूषण देणं किंवा कोणावर टीका टिप्पणी हा हिशोब हा याचा उद्देश नाही आहे, ना व्यापाऱ्यांना, ना कोणी वाहतूकदारांना, ना कंपन्यांना. पण जी फॅक्ट आहे जी शेतकऱ्यांच्या बाबतीत ती तुमच्यासमोर ठेवावी. ही सगळी आकडेवारी मी तुमच्यासमोर ठेवली. आता तुम्ही विचार करा की बाजारात मिळणारा शेतकऱ्यांना जो 20 रुपयाचा दर आहे कांदा विक्रीतून आणि ग्राहकांना मात्र 45 रुपयांचा, हे कसं काय होतं? तर आजपुरतं एवढंच. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काही प्रश्न असतील मला जेवढी उत्तरं देता येईल तेवढी मी देण्याचा प्रयत्न करेन. फक्त सध्याची परिस्थिती अशी आहे की बाजारभाव वाढणार की कमी होणार किंवा आणखी काय स्थिती होणार याच्याबद्दलची थोडीशी आत्ताची स्थिती आणखी एक आठवडा आपण थांबूया, त्याच्यानंतर आपल्याला कळेल की बाजारभावाची काय परिस्थिती आहे. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.